शालेय शिक्षण विभागाचे प्रश्नाची उत्तरं मी द्यावीत असं कदाचित अपेक्षित नसावं, पण मी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री असताना पक्षप्रमुख उबाठाचे पक्षप्रमुख मुख्यमंत्री असताना पहिलीपासून बारावीपर्यंत हिंदी स्वीकारण्याचा निर्णय कशा पद्धतीने घेतला गेला हे सांगण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. आणि म्हणून तिसऱ्यांदा परत सांगतो की सात तारखेला जो मोर्चा आहे तो हिंदीची सक्ती स्वीकारणाऱ्यांचा मोर्चा आहे, हिंदी नको म्हणून. खरं हा प्रश्न त्यांना तुम्ही विचारला पाहिजे, हे कागद तुम्ही घेऊन जा. आणि सहा तारखेला एक भूमिका मांडणाऱ्या पक्षाचा मोर्चा आहे, त्याच्यामुळे सक्ती करणाऱ्यांनी भूमिका मांडणाऱ्यांच्या मोर्चामध्ये सामील व्हावं की भूमिका मांडणाऱ्यांनी सक्ती करणाऱ्यांच्या मोर्चामध्ये सामील व्हावं, हा प्रत्येकाचा लोकशाहीतला निर्णय.
सर, महानगरपालिका
राज ठाकरे यांनी एक
हा जो विषय आहे त्यातून
सर महानगरपालिका
महत्वाचं
ठाकरे आणि मनसे यांची युती होते का?
निवडणुका बघून उद्धव ठाकरे भूमिका घेतायत का?
युती होईल अशी पण चर्चा आहे.
महानगरपालिका निवडणूक पाहून.
दोन्ही भावांची युती होईल या मुद्द्यावर, जर मोर्चात सामील झाले दोन्ही भाऊ.
बघू
ते स्नेह निमंत्रणाचं काय झालं?
आता पुढं पुढं काय होणार आहे हे सांगणारे तुम्ही पण भविष्यकार नाही, मी पण भविष्य.
ते स्नेह निमंत्रणाचं काय झालं? सामंत साहेब,
आपण बघून वाट बघू.
सामंत साहेब, आपल्यावर जबाबदारी मोठी आहे. स्नेह निमंत्रणाचं काय झालं नेमकं? शिवसेना आणि मनसे ह्या युती संदर्भात देखील जोरदार चर्चा होती.
ज्यावेळी ते निमंत्रण देऊ, ते निमंत्रणाला मान देऊन येतील तेव्हा मी सांगू ना तुम्हाला.
पण निमंत्रण दिलंय का?
पण तुम्ही राज ठाकरेंची भेट घेणार आहात का?
निमंत्रण दिलंय का?
कारण आज दादा भुसेंनी भेट घेतली, यानंतर राज ठाकरेंनी पण पत्रकार परिषद घेतली, थेट मोर्चाचीच घोषणा केली.
मराठी भाषा मंत्री म्हणून आवश्यकता जर वाटली तर मी स्वतः राजसाहेबांची भेट घेणार आहे.
अ, सर, मराठीसाठी सगळ्यांनी पक्ष बाजूला ठेवून किंवा झेंडा बाजूला ठेवून एकत्र यावं या संदर्भातलं आवाहन तर राज ठाकरे यांनी केलेलं आहे. ते आव्हान स्वीकारेल का शिवसेना?
मुद्दा असा आहे की हिंदीची सक्ती, आता बघा प्रश्न तेच आहेत, उत्तर पण तेच आहे. परत चौथ्यांदा उत्तर देतो मी की हिंदीची सक्ती महाराष्ट्र शासनानं केलेली नाही आणि हिंदी अनिवार्य नाही.
खरं तर राज ठाकरे राज ठाकरे यांनी एक महत्वाचं वक्तव्य केलेलं आहे.
सहा तारखेच्या मोर्चात लेखक सर.
त्यात त्यांनी म्हटलंय की एनपीएस मध्ये नवीन शैक्षणिक धोरणामध्ये कुठेही तिसऱ्या भाषेची सक्ती नाहीये, पण राज्य सरकार ही सक्ती लादू पाहतंय आणि त्याचाच आम्ही विरोध करतोय. मुळात तिसऱ्या भाषेची सक्ती नको हाही मुद्दा त्यांनी अधोरेखित केलाय.
नाही, तिसऱ्या भाषेच्या सक्तीच्या बाबतीतलं त्यांचं म्हणणं आज दादा भुसे साहेबांनी ऐकून घेतलेलं आहे. पण त्याच्या पुढे जाऊन अजून एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो की काही मंडळींना कदाचित ते माहीत नसेल.
असेच धमाकेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय महाराष्ट्र.